नमस्कार, मी प्रणव धनंजय खांडेकर, राहणार कोल्हापूर. अजित पाटील सर त त्यांची माहिती मला आमच्या ऑफिसमधल्या एक विजय पाट चव्हाण म्हणून आहे, त्यांच्याकडून मला मिळाली. आणि त्या दिवशी मी ठरवलं की सरांचं वर्कशॉप जे आहे ते मी जॉईन करणार आहे. तर मित्रांकडून असं कळालं होतं की फक्त इथं आहाराविषयी किंवा आपली जी साधना आहे, म्हणजे एक प्रकारचा एक एक्सरसाइज आहे, तो आपल्या डेली रुटीनसाठी आवश्यक आहे, तर त्यासाठी यायचं आहे असं मला सांगितलं होतं. तर इथं आल्यानंतर जे काय म्हणजे जादू झाली, म्हणजे एकतर मी स्वतः डायबिटिक पेशंट आहे, प्लस मला झोपेचा पण थोडासा प्रॉब्लेम आहे किंवा निगेटिव्ह विचार खूप आहेत डोक्यामध्ये, कामाचा लोड आहे भरपूर, त्यामुळं कदाचित असं होत असेल. खरं एक मनशांती जी म्हणतो आहे आपण, ती खरंच सरांनी म्हणजे बाकींच्या याच्यापेक्षा हे जे होतं मनशांती, हे सगळ्यात माझ्यासाठी इम्पॉर्टंट होतं. बाकीच्या गोष्टी आपल्या डेली रुटीन होत होऊनच जातील, आहार असेल किंवा आजारावरील उपचार असेल तो तर होणारच आहे. खरं सगळ्यात जे महत्त्वाचं आहे आणि मी ज्या ह्या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये शिकलो ते म्हणजे मनशांती. ह्या दोन दिवसामध्ये माझं मन मला सोडून कुठेही गेलेलं नाही आणि हे जे सगळं श्रेय जाते अजित पाटील सरांना. आणि मी हा कोर्स प्रत्येकाला रिकमेंड करीन, ज्याला मनाचे आजार असतील किंवा काय बाकीच्या व्याधी असतील किंवा जे काय जीवन कसं जगावं हे ज्याला अजून कळत नसेल किंवा भरकटलेलं असेल, तर अशा व्यक्तींनीसुद्धा हे वर्कशॉप जॉईन करावं आणि त्याच्या जीवनामध्ये एक शांतता यावी असं मला वाटते. एवढे बोलून माझे दोन वर्ष संपवतो आणि सरांना पुढच्या भविष्यासाठी वाटचालीसाठी त्यांच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद सर. येस.